नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र बाराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक चार हजार चारशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दोनशे, सर्वतंत्र चौदाशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. शिरूर या ठिकाणी आवक पस्तीसशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तीनशे, सर्वतंत्र तेराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक बारा हजार एकशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी सातशे, सर्वतंत्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर या ठिकाणी आवक दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दोनशे, सर्वतंत्र बाराशे, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी आवक आठशे क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वतंत्र तेराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी आवक एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहाशे, सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर पाचशे, सर्वतंत्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक बारा हजार चारशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वतंत्र अकराशे, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.